केला का, होता के की तुमच्यावर गुन्हा नोंद झालेला असं समजते आणि म्हणून मला स्वतः वाटलं की आपण कायदा सुव्यवस्था मानणारा हा संभाजी छत्रपती आणि म्हणून आपण आणि काहीतरी काही करण्यापेक्षा त्यापेक्षा आपणच इथं स्वतः हजर व्हायला येऊ आणि म्हणून मी आज शाहकूर शवडी पोलीस स्टेशनला इथं आलो होतो मी त्यांना हा सुरुवातीला हा प्रश्न केला की खऱ्या अर्थाने ज्या अनेक शिवभक्तांच्यावर गुन्हा नोंद केलेला आहे तर त्यांनाच जबाबदार धरण्यापेक्षा तुम्ही मला जबाबदार धरा आणि माझ्यावरच गुन्हा नोंद करा असं मी त्यांना सांगितलं मग अनेक जो तास दीड तास जे तुम्ही म्हणता की बरीच चर्चा चालू होती बरीच चर्चा झाली बरीच सविस्तर चर्चा झाली अनेक ठिकाणी काय काय चुकलं काय काय नाही सगळ्या सगळ्या गोष्टी त्यात मी त्यांना सारखं विचारतो होतो की माझ्यावर गुन्हा नोंद झाला आहे का आणि त्यांनी आता शेवटपर्यंत त्याचं उत्तर दिलं नाही मला त्यांनी हो सुद्धा म्हटलं नाही आणि त्यांनी मला नाही सुद्धा म्हटलं नाही आता हे नेमकं काय का हे मला कल्पना नाहीये आता परत निघायच्या अगोदर मी त्यांना म्हटलं की माझ्यावर गुन्हा नोंद झाला असेल तर मला ह्या मिनटालाच मला परत कोल्हापूरला जायची काही गरज नाही मी इथं हजर राहतो काही त्यांनी त्याच्यावर भाष्य केले नाही आणि ते तितकेच म्हटले आम्ही याच्यावर काही बोलू शकत नाही हो सुद्धा नाही आणि नाही सुद्धा नाही ही शेवटची जी चर्चा झाली आणि या चर्चेच्या झाल्यानंतर मी आज तुमच्यासमोर येतो आहे राजे अनेक विशाळगडावर अतिक्रमण काढायचं काम सुरू झालं माहिती मिळते नाही मला सुद्धा अतिक्रमण काढण्याची माहिती मिळाली त्यांनी सुद्धा मला सांगितलं असिस्टंट एसपी सांगितलं मला की तिथ काल मुख्यमंत्र्यांनी आणि जिल्हाधिकाऱ्यांनी शब्द दिल्याप्रमाणे आश्वासन दिल्याप्रमाणे अतिक्रमण विशाळगड किल्ल्यावर सुरुवात झालेली आहे राजे खरं अनेक शिवभक्तांच्या गुन्हे दाखल झालेत या शिवभक्तांच्या पाठीशी आता तुम्ही कशा पद्धतीने उभा राहणार आणि हा दुसरा विषय महत्वाचं जे जाती रंग देण्यात यायला लागलेलं आहे तर पहिल्यांदा जर कोणाचं अतिक्रमण जर तिथनं निघालं असेल तर ते प्रकाश पाटील वेल्लाळ म्हणजे हे काय ठरून केलेलं नाहीये पण जे पहिले दोन अतिक्रमण निघालेत किंवा काढण्यात आलेले आहेत हे या हिंदू समाजातील लोक आहेत म्हणजे ते हिंदू मुस्लिम जे लावा लागलेले किंवा अनेक लोक त्याला अटॅच करतात हा तो विषय नाही माझा तो प्रामाणिक हेतूच होता की विशाळगडमधली ज्यांचं ज्यांचं अतिक्रमण आहे ज्याच्या ज्यांचं नोंद आहे सरकारमध्ये ते अतिक्रमण सगळ्यांचं निघालं पाहिजे तिथं आणि भूमिका जी मी मांडली होती तिची सुरुवात आजपासून झाले तुमच्यावर गुन्हा दाखल आहे की नाही अजून स्पष्ट केलं नाही मात्र अनेक शिवभक्तांवर गुन्हे दाखल झाले त्या संदर्भात काय त्या संदर्भात काही बोलणं झालं आणि अनेक मुलांची धरपकड जी आहे त्याच्यामध्ये असणार मी त्यांना त्यांना हेच सांगितलं की जे त्यांना तुम्ही जबाबदार ठरता त्याच्यापेक्षा पहिला जबाबदार मला धरा माझ्यावर गुन्हा नोंद करा राजे हिंदी मे बेजी शाहू महाराजांनी शाहू महाराजांनी या सगळ्यावरती करतोय पत्रक पत्रक काढलंय शाहू महाराजांनी जो काय प्रकार घडला त्याबद्दल नाराजी व्यक्त केली आहे दुर्दैवी प्रकार आहे असं म्हटलेलं आहे उद्या ते विशाळगडावर माहिती भेट देखील पत्रकामध्ये मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्यासोबत बैठक लावायला पाहिजे होती असं सुद्धा उल्लेख त्याबाबतचं पत्र दिलं होतं मात्र या सगळ्यावरती ताशे जे आहे ते प्रशासनाचा अपेक्ष आहे असं म्हटलं संभाजीराजे यांची भेट घडवून द्यायला पाहिजे होती पण प्रशासनाने ते भेट घडवून दिली नाही म्हणून हे सगळं घडले आणि यासाठी प्रशासनाला छत्रपती शाहू महाराजांनी दोन भूमिका घेतल्या एक भूमिका ते खासदार म्हणून सुद्धा घेत होते खासदार म्हणून घेत होते आणि एक भूमिका वडील म्हणून घेत होते आणि हे घेत असताना त्याच्यात प्रामुख्याने दोन भूमिका जे मला दिसतात मी स्वपत्र आत्ताच ओझरत पाहिलं त्यातली पहिली भूमिका ही आहे की त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना आणि जिल्हा पोलीस प्रमुखांना सांगितलं होतं की छत्रपती संभाजींची फुल मिटिंग की आपण मुख्यमंत्र्यांच्या बरोबर उपमुख्यमंत्र्यांच्या बरोबर ही मिटिंग लावावी हे बरोबर आहे हे काही चुकीचं नाही कारण का त्यास चर्चेत मी सुद्धा होतो फोनवर आमची चर्चा झाली मगाशी मी प्रेस कॉन्फरन्समध्ये सुद्धा म्हटलं की प्रोटोकॉलनी थोड्या गोष्टी मला बोलता येत नाही त्यांच्याकडून आला आहे म्हणून मी आता स्पष्टीकरण द्यायला मला काही हरकत नाही छत्रपती शाहू महाराजांनी मला सांगितलं होतं की आपण कोल्हापूरला मिटिंग घेऊ जिल्हाधिकाऱ्यांच्या बरोबर जिल्हा पोलीस प्रमुखांच्या बरोबर आणि स्वतः ते खासदार म्हणून तर मी त्यांना विनंती केली आणि त्यांना सांगितलं की हा विषय इथं सुटू शकत नाही कारण का जिल्हाधिकाऱ्यांनी जे काही मांडायचं त्यांनी माझ्या मांडलेलं आहे आणि हा प्रश्न इथं सुटणार नाही हा प्रश्न सुटायचा असेल तर हायेस्ट लेवलला वरिष्ठांच्या लेवलवर हा प्रश्न सुटू शकतो मग मा त्यांनीच मला विचारलं की मुख्यमंत्र्यांच्या समोर चालेल का सोडवायला तर मी त्यांना म्हटलं की मुख्यमंत्री नुसतं चालणार नाहीत मुख्यमंत्र्यांच्या बरोबर उपमुख्यमंत्री कारण काही गृहमंत्री आहेत ते सुद्धा तिथं पाहिजे आणि अशी असंच ठरलं होतं था की ते मला बोलवतील आणि चर्चा होईल पण ती चर्चा झालेली नाही हे स्पष्टपणाने मला आपल्याला सांगायचंय मला चर्चेला बोलवलं गेलं नाही आणि म्हणून ती मुंबईत ती मिटिंग झाली नाही हे छत्रपती शाहू महाराजांनी जे ताशारे उडवले आहेत एकदम बरोबर आहेत एक टक्का सुद्धा चुकीचं काही नाही दुसरा संबंध दुसरा, दुसरा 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 मुद्दा त्यांनी सांगितलं की छत्रपती संभाजीराजे हे आक्रमक होते आणि आक्रमक असताना जे काही तिथं घडलं त्याचं मी समर्थन करत नाही किंबोना मी निषेध करतो असं सुद्धा काहीतरी म्हटलं असं मला वाटतं बरं हां तर मला आपल्याला सांगायचं आहे की ते माझे वडील आहेत ते कोल्हापूरचे खासदार आहेत आणि ते स्व महाराज आहेत आणि म्हणून महाराज हे सर्वांचे आहेत की माझे आहेत कोल्हापूरचे आहेत आणि महाराष्ट्राचे आहेत आणि म्हणून महाराजांच्या नात्याने त्यांनी आपली भूमिका मांडली आणि ती भूमिका मी मनापासून ते स्वीकारतो पण हे स्वीकारत असताना सुद्धा मला त्यांना विनंती करायची आहे विनंती ही करायची आहे की माझी भूमिका काय होती खासदार म्हणून त्यांनी एकदा जिल्हाधिकाऱ्यांना आणि जिल्हा पोलीस प्रमुखांना विचारावे मला आनंद वाटेल दुसरा मुद्दा आणि तिसरा मुद्दा मी आक्रमक होतो आणि मला काहीच वाईट वाटत नाही मी आक्रमक होतो काहीच वाटत नाही कारण का मी आक्रमक कशासाठी होतो माझ्या स्वार्थासाठी मी आक्रमक होतो ह्या विशाळगडाला विशाळगड किल्ला हा शिव ह्या ग या विशाळगड किल्ल्याने शिवाजी महाराजांचं रक्षण केलं होतं या विशाळगड किल्ल्याने शिवाजी महाराजांचं संरक्षण दिलं केलं होतं या विशाळगड किल्ल्याने स्वराज्याचं रक्षण केलं होतं या विशाळ विशाळगड किल्ल्यावर शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराज छत्रपती राजाराम महाराज ताराबाई राणी साहेब यांचं सा वास्तव्य होत याच विशाळगड किल्ल्यावर शिवाजी महाराजांचे नातू तारा राणींचे पुत्र करवीर संस्थापिकांचे पुत्र शिवाजीराजे पहिले करवीरचे त्यांचा राज्याभिषेक स्वागत झाला होता अनेक राजधानीमध्ये विशाळगड एक राजधानी होती आणि या विशाळगड साठी मी जर आक्रमक पण मी जर घेतला असेल तर मला गर्व आहे भाजपचे आमदार नितेश राणे यांना देण्याचा प्रयत्न करताय ते मी ऐकलं नाही ते काही बोललेत आणि माझी विनंती आहे त्यांना तुम्ही जातीय हे करू नका ही कोल्हापूर आहे आणि कोल्हापूर ही शाहू महाराजांची भूमी आहे हा या शाहू महाराजांच्या भूमीत सगळ्या बहुजन समाजातल्या लोकांना आपण न्याय देतो आणि जे काही घडलं असेल त्याला मी सुद्धा समर्थन करत नाही पण हे का घडलं या सरकारने काय अनेक गोष्टी केल्या नाहीत ह्याचं चिंतन सरकारने करायला पाहिलं ह्याचं चिंतन प्रशासनाने करायला पाहिलं आणि मग जबाबदार हे प्रशासन आहे सरकार आहे काय संभाजी छत्रपती आहे काय शिवभक्त आहेत हे सगळे ठरवा आज दिवसभरात मुख्यमंत्र्यांचा एखादा फोन विरोप किंवा का नाही का एकदम तुम्हाला एकदम तेच काय वाटत काल कोल्हापुरात येऊन गेले नाही आता तो विषय आता ते फोन बिन बिन कोल्हापुरात मुस्लिम बोर्डिंग करून हा ते हां दुसरं एक राहिलं ते मगाशी बोलता बोलता तुमचा देतो पूर्ण वेळ येतो मग राहिलं की तुम्ही तो गुन्हा नोंद झालाय की नाही काही गुन्हा नोंद झालाय असं तुम्ही विचारलं मी तिला उत्तर दिलं की मला माहीत नाही कारण का त्या पोलिस असिस्टंट येसविनी सांगितलं की आम्ही याच्यावर काय म्हणजे बोलू शकत नाही बोलू शकत नाही म्हणण्याविषयी ते काही बोलले नाही त्याच्यावर मला असं वाटतं करून पालकमंत्र्यांचा आदेशासाठी काही थांबलेत का पालकमंत्र्यांनी काही त्यांना सांगितलं सांगा म्हणजे पालकमंत्री सांगितलं अरे लावा गुन्हा त्यांना करा अटक त्याची करून वाट पाहत पाहत आहेत का हे मला माहीत नाही कारण का आज मी जरा असं थोडाफार पुरोगमित्व काय हे मी सकाळी थोडंफार त्यांच्याबद्दल बोललो असेल बहुतेक मला वाटते मेसेज आला असेल की जर थांबा मी विचार करतो आणि सांगतो तुम्हाला अटक करायचं की नाही करायचं पालकमंत्र्यांच्या हातात की मला माहित नाही ज्या ठिकाणी त्या ठिकाणी शाहू महाराज उद्या जाणार आहेत संभाजीराजे स्वतः अशा ठिकाणी पाहणी करायला जाणार आहेत का काय सांगाल कारण पुरोगा उल्लेख नाही नाही छत्रपती शाहू महाराज खासदार म्हणून पाहायला निघालेले मला ती जागा पूर्ण पाठ आहे ना? मी अनेक मोहिमा केल्यात मी स्वतः आपलं पन्हाळात ते गोडखिण किंवा पावनखिंड ज्याला आपण म्हणतो ते मी आ, तीन मोहिमा केलेल्या आजपर्यंत चालत तेव्हा मला पाठवून मला जाऊन परत बघायची गरज नाही मी स्वतः काल पाहिलेलं आहे आणि मी आणि मी खासदार नाही ना नुकसान मी स्वतः पाहिलेलं आहे मला मी काय त्याचं समर्थन कुठे केलेलं आहे पण या सगळ्या गोष्टीला आता तुम्हाला जबाबदार धरलं जाते आणि मुस्लिम बोर्डिंगच्या वतीनं निवेदन एक मिनिट नंबर एक मिनिट एक मिनिट एक मिनटं एक मिनटं धरून दे आता त्यांना आजपर्यंत माझ्या आज माझ्या माझ्या पुरगमित्त्व त्यांना शंका वाटत असेल मग ते बोलत असतील माझी सुद्धा वेळी ते मी त्यांना बोलेन मग तो आतंकवादी जो तिथं राहिला काय नाव त्याचं सिंग म्हणलं या सिंग म्हणतात सिंगूर राहिला त्याच्यावरही काय बोलत आहे तू तो कसा राहिला तिथं कोणाच्याकडे राहिला ह्याच्यावर चर्चा नाही माझ्या पुरोगमित्वर हे मग त्या मी एवढं स्पष्ट बोलतो की तिथं दोन्ही लोकां दोन्ही लोकांचं तिथं अतिक्रमण आहे त्यावेळी ते त्यांना पुरोगमित्व दिसलं नाही माझं तो, तो स्थानिक आमदार दीड वर्ष हे थांबवले मुद्दा त्याच्या म्हणजे प्रेशर टाकून तो थांबवतो त्याच्याबद्दल त्यांना दिसलं नाही मीच दिसतो माझी त्यांना विनंती आहे मुस्लिम बोर्डिंगचं आणि काय छत्रपती घराण्याचं नातं हे मला माहीत आहे राजे छत्रपती शाहू महाराजांनी बाकीच्या कुठल्या बोर्डिंगचे अध्यक्षपद ठेवलं त्यांनी मुस्लिम बोर्डिंगचं अध्यक्षपद ठेवलं आज छत्रपती शाहू महाराज स्वतःचे अध्यक्ष आहेत म्हणून तो गनी हजरेकर बोलतो हां म्हणून मी ऐकावं असं नाही ना अनेक मुस्लिम समाजाच्या लोकांचे मला फोन आले काल माझ्यावर और... माझ्या अंदाज पन्नास शंभर मुस्लिम समाजाचे लोक माझ्यावर कालच्या मोहीमला आलेले एक तर तो भवनी आहे राहणार वासिम मोमिन तो, वा, तो माझ्यावर आलेला आहे त्यांना सुद्धा माझी विनंती आहे कुठेतरी वेगळा रंग लावू नका दोन धर्मात शिवाय जबाबदार धरत अटक देखील करावी कडक कारवाई करावी अशी देखील कोण मला सांगायला पालकमंत्र्याचं मी ऐकत नाही तर त्याचा काय संबंध आहे आणि मी स्वतः तू को सांगणार मला जातील नाही नाही असं होत नाही ना त्याला काहीतरी प्रोसिजर आहेत मी त्यांना विनंती करायला होती की माझ्या त्यांना जबाबदार झाल्याशिवाय मला जबाबदार झाला आणि अनेक खोटे गुन्हे दाखल केलेले आहेत गंभीर दाखल केले आहेत एक दोघं तर माझ्या बरोबर होते त्यांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे म्हणजे काहीतरी दाखल करायचं म्हणून असं नाही चालत्या राज्याच्या चा, प्रमुख पदाधिकाऱ्यांचा देखील यामध्ये समावेश आहे पर... कलम लावली म्हणलं कसा गुन्हे दाखल केले त्यामध्ये आणि केलं तर स्वागत कलम जी लावली दरोडा एक मिनिट सांगा आमच्या स्वराज्याच्या लोकांनी जर दरोडे घातले नाहीत किंवा जाऊन कुठेतरी जाऊन अनेक गोष्टी चोरल्या नाहीत हा जर शिवाजी uh, महाराज जय दिला त्याला जर कलम लावतो ठीक आहे चला